नमस्कार, आज मी तुम्हाला ना Cold Coffee दाखवणार आहे, पण ती वेगळी आहे, माझ्या पद्धतीची दाखवते. ते तुम्ही पहा, साहित्य पहा. एक वाटी मी बर्फ घेतलाय, बर्फाचे तुकडे घेतले ट्रेमधले, साखर घेतली आहे, 5 कॉफीची पाकिटं घेतले. हे बघा, आमच्याकडे बरणीचं कॉफी नव्हती, मी ही घेते. हा, 5 कॉफीची पाकिटं घेते. एक कॅडबरी घेतली आहे, तुम्ही छोटी घ्या किंवा मोठी घ्या. हे 1 लिटर दूध आहे, तुमच्याकडे माणसं असतील ना तसं घ्या तुम्ही दूध. 1 लिटर दूध घेतलंय आणि मी हे आईस्क्रीम घेतलेलं आहे. तुम्ही कोणता पण घ्या, व्हॅनिला वगैरे कुठचा पण घ्या. हे मी आईस्क्रीम घेतलंय. आता मी हे ना कृती दाखवते. हे बर्फ आणि दूध मी मिक्सरला लावणार आहे आणि तुमच्या चवीप्रमाणे साखर घ्या. तुम्हाला गोड हवं, जास्त गोड हवी असेल तर जास्त घ्या, आम्हाला कमी गोड लागतं ना म्हणून एवढीच घेतली. जसं तुम्हाला पाहिजे तसे घ्या. आणि ही अख्खी कॅडबरी आहे, त्यातली माणसं असतील तसं घ्या. आता मी ह्यातली आहे ना अर्धी कॅडबरी टाकणार आहे. आणि हे पाचीच्या पाची मी कॉफीची पाकिटं टाकते. तुम्ही बघा, ही कॉफी करून बघा, इतकी सुंदर. पाहुणे येतील तेव्हा करा. आणि असं ऑफिसमधून आला थकल्यासारखं वाटलं ना, ही कॉफी करून पहा. काकीची आपली साधी पद्धत आहे, हा कॉफी करून पहा, छान लागते. आता कृती दाखवते. मिक्सरमध्ये हे दूध आणि बर्फ टाकते. थांबा, आता कृती दाखवते. बर्फाचे तुकडे टाकले, साखर टाकली, वेलची पावडर टाकली थोडी, कॉफी टाकते, कॅडबरी टाकते, हा कॅडबरीचा तुकडा. हे बघा, बघा आपली कॉफी तयार झाली आहे. हे बघा, आणि हे आईस्क्रीम टाकायचं.
हे केकमध्ये टाकतात ना, कॅडबरीचंच आहे. मस्तपैकी बघाय, असे करून पहा. पाहुणे वगैरे आले ना तर असं करून दाखवा, खूप छान लागते कॉफी. अशी काकीने दाखवले ना तशीच्या तशी करा. पाहुणे एवढे खुश होतील ना, तुमची लहान मुलं पण खुश होतील. हा, ही जर कॉफी तुम्हाला आवडली असेल तर काकीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकर लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा ना काकीला. धन्यवाद.